मला कळालं, मला तर सांगितलं नाही जातानी की मी तिच्याकडे चाललो म्हणून. तिचा कॉल आलता तर मी बघितलं, फोन घरातच होता, तर मी बघितलं तिचा फोन आलेला. तर तिकडनं आल्यापासून तिने काय बोलली काय तर मला काय सांगितलं तर नाहीच, पण आल्यापासून बडबड बडबड सुरू आहे. हां, आता मला परत ते म्हणजे तिचं परत आता नाटकं सुरू झाले की आमच्यामध्ये भांडण लावायचे. आम्ही किती समजून सांगितलं, एक दोन वेळा मी ऐकलं, इग्नोर केलं, मी लक्ष दिलं नाही, म्हटलं चल जाऊ दे. पण मी नंतर समजून सांगितलं, सुदेश बघ मागच्या वेळेस पण तिने आपले भांडण लावले होते, ती बघितलं ना किती तमाशा झालता, तू गेलतास का नाही घर सोडून? हां, एवढं सांगून सुद्धा पण त्याला काय अक्कल याई नाही. हां, काय सुदेश काय सांगितलं होतं बरं तिने, मला सांग बरं तू एकदा तरी.
मी कशाला सांगू काय?
हा, मी कशाला सांगू म्हणजे? इकडं बघ असं.
मला नाही आवडत ते.
तुझं थोबाड दिसत नाही ते तुझं, दाखव इकडं तोंड दाखव तुझं जरा.
काय?
मला सांग फक्त ती काय बोलली होती काय नाही.
काहीच नाही बोलली मला.
मग तू का आल्यापासून मला बडबड करायला लागला, का मला शिव्या द्यायला लागला? तिचा फोन मी बघितला आलता. मी तुला पहिला काय विचारलं कुठे गेलता, तर तू काय म्हणला काय नाही बाहेरचं होतो आलो. मी जेव्हा कॉल बघितलेला, माणसाला खरं माहीत असलं ना पहिलंच, आणि तुम्ही खोटं सांगितलं ना मग तेव्हा आहे ना डोकं फिरतं. आता मला पहिलंच माहीत होतं खरं काय ते, मला माहीत होतं हे कुठे गेलेलं आहे. पिलू थांब ना, मला माहीत होतं हे कुठे गेलेलं आहे, पण मी आल्यावर विचारलं काय सुदेश कुठे गेलता, मी चांगलं विचारला, मी काही बोलले नाही. कुठं नाही मग तिथंच बाहेर गेलतो, दुकानात गेलतो आलो. बरं दुकानात काय आणलं मग तुम्ही? करतात ना तेच मुलगा शिकतो, बघितला ना वाटते ती आहे ना, बसला म्हणलं नाही माझ्या बायकोबद्दल असं नको बोलू तसं नको बोलू.
काय पण तुला काय काय नीट नीट लावलं ग तू, काय लावलं मला दिमाग.
थांब बघा, माझं नवरा आहे ना मला भांडायला.
बहिणीने परत माझ्या नावाची तमाशा सुरू केला आणि परत तिच्या नवऱ्याची तिच्या इतकी काल मारामारी झाली, खूप मारामारी झाली, भांडणं झाले खूप. मम्मी ते गेले होते सोडवायला आणि फक्त एकाच कारणावरनं तो आला. मम्मी माझी बहीण आणि पप्पा बाहेर गेले होते, तर तो ते तिकडनं रूम बंद असतं तर चावी नाही, म्हणजे तिकडं लॉक होतं, तर इकडं आला म्हणजे त्या साईडने अशी बोळी येते त्यातनं मम्मीचं, तर इकडनं सरळ रस्त्याने आला आणि मला चावी आहे का विचारलं तर नाही आहे बोलले चावी, आणि गेला बिचारा. तर तिने त्याला त्या खोटं आळ घालती आणि काय पण बोलती विचित्र आणि त्याला इतकी भांडली वगैरे. तुम्हाला एक थोडं थोडं छोटीशी क्लिप दाखवते, ते बघा तुम्ही. कारण की कसं असतं, असं नालायकपणे नाही वागायचं, नालायकपणे नाही बोलायचं ना, जरा विचार करायचा माणसाचा की बाबा आपण कोणाला बोलतो कोणाला नाही बोलत, बहिणीला असं कसं बोलू शकतो. आणि माझ्याशिवाय मामाचा मुलगा आहे तो, इतकं नालायकपणे करते. मी व्हिडिओमध्ये पण तिने माझे आणि बोलते की भांडणं लावून दिले परत मी तिचे, ह्याच्या आधी पण लावलेले, ह्याच्या आधी पण तो घर सोडून वगैरे गेला होता ना ते. मग हिला लाज वाटली न वाटायला नको की बाबा आपला नवरा घर सोडून गेला होता आणि मुलगा आहे लहान हे ते, आणि तिचं नावाची आता मी बदनामी करत नाही, तिला देखवा ना आता बहीण भावांनो.
कसं देख पण आता मी लाईव्हला येते, माझे सबस्क्राईब वाढायला लागले, परत माझे बहीण भाऊ मला चांगलं चांगलं कमेंट वगैरे करायला लागले, सपोर्ट करायला लागले, तर हिला ते देखवाना झालं. हिला ना मनात हिला कसतरी वाटत असं आता, म्हणून हिने हिचं वेगळा प्लॅन बनवला आहे. हां, तर असं कशाला करायचं सांग ना, का असं करती? मग तुझी इच्छा आहे का की मी यूट्यूबवर इतकं माझे चांगले बहीण बहीण भाऊ आहेत त्यांच्यासमोर तुझ्या म्हणजे तुला तू माझे व्हिडिओ नावाचे व्हिडिओ बनवणार, मग मी चिडणार आणि मग मी तुला वाईट वाईट कमेंट बोलून घाण घाण बोलून त्यांना ऐकवणार, म्हणजे ते पण मला परत म्हणतील काय व्हिडिओ बनवते वगैरे असं तसं काय ना तमाशा लावला. तसं तुझी इच्छा आहे का? तसं तुला वाटतं का सांग? आ, तसं वाटतं का तुला? तसं तुझी इच्छा आहे का? असे फालतूची ना कमेंट नाही कराय, व्हिडिओ नाही बनवायची, विचार करून बनवायचा. नवऱ्याला पण काय वाटत नाही, नवरा पण तिचा मार खाऊन घेतो, ती बोलून तसं ऐकतो. हां, तू तर काल दुपारी पण त्यांची काल कशावरनं तरी खाण्यावरनं जेवणावरनं बडबड झाली. बिचारा नवरा इतका चांगला भेटला ना तिला, खरं खूप चांगला आहे तो. हां, तो पण ऐकून घेतो, काय हे काय म्हणून तसं ऐकून घेतो आणि बोलतो. करीत खरं तिला इज्जत करतो तिची आणि तिला समजून घेतो आणि चांगलं सांगून तसं तिचं ऐकतो तो. हां, तर ही ती त्याला अशी करते. त्याला आई नाही आहे काय नाही, हां, वडील असतात. बिचारे परिस्थिती सगळ्यांच्या असते. बहीण लग्न झालेले, एका बहिणीचं नाव मिस्टर गेलेले आहेत म्हणजे वारलेले आहेत, आणि एक बहीण असती, तिचे दोन मुलं आहेत. हां, ते तिचं बघणार का तुमचं बघणार? आणि परत म्हणते की काय नावाची बदनामी करते. अगं तुला इज्जत देतो तो, चांगला राहतो, चांगला वागतो, हां, काय बोलत नाही तो बोलल्यावर, तर त्याची नवऱ्याची तरी इज्जत ठेव, नवऱ्याची तरी इज्जत कर. शेवटपर्यंत तेच तुला जाणार आहे, कोण जाणार नाही तुला सोबत, ना मी जाणार ना कोण दुसरं जाणार आहे, तेच राहणार आहे. हे अशी वागते बहीण भावांना, अशी दाखवते सगळ्यांनाच तमाशा व्हिडिओ सगळ्यांना दाखव, म्हणजे असं नावाची बदनामी करते. आणि परत काय वाटतं की मग मला राग येईल, ती बोलल्यावर मला राग येणार, आणि मला राग आल्यावर काय होणार माहिती, मी व्हिडिओमध्ये घाण घाण बोलणार, म्हणजे काय शिवाय देणार वगैरे, एक दोन ते देत असते, ते मध्ये दिलं होतं नालायक वगैरे बोलते ते बोलणार. अजून मग म्हणजे माझ्या नावाची बदनामी करणारी आहे. माझ्या यूट्यूबवर फॅमिलीला काय वाटणार, बघ ही किती चांगलं व्हिडिओ बनते, ते चांगलं समजतो आम्ही हिला, आणि नालायक घाण बोलती असं तसं आहे ते, मग वाटणार नाही. हां, नवऱ्याची तरी इज्जत ठेवायची ना, नवऱ्याची ठेवायची, नीट बोलायचं, नीट वागायचं. त्याला मारू मारू सांगते, विचारती का अजून काय काय खूप काय 9 मिनिटाची व्हिडिओ बनवली तिने काय काय. मी ते थोडं बघितलं आणि व्हिडिओ पोस्ट केली, म्हणजे ते व्हिडिओ लिंक ते हे कॉपी थोडी काढली, बाकीचं मी सगळं हे केलं, मी नाही ऐकलं. इज्जतीत नीट बोलायचं, नीट राहायचं गं, असं नाही माणसाला राग येईल असं वागायचं. आ, आणि माझं नाव घेऊन तमाशा करू नको तू. मला चांगलं तुला तू तुझ्या यूट्यूबवर काय करायचं आहे, यूट्यूबवर बनव घाल, मला माझ्या यूट्यूबवर बनवायची नाही, मला माझं चांगलं हे करायचं आहे, नाव कमवायचं आहे. तुझ्यासारखं नाही, तुझ्यामुळं तमाशा झालेलाच आहे, तर आता झालं गेलं सोड, पण आता माझ्या नावाचं तमाशा करून वागू नको.